आता आणखीन एक मोठी बातमी आहे. केंद्रीय समिती लवकरच नुकसानग्रस्त भागाचा दौरा करणार आहे. राज्याकडून केंद्राला नुकसानग्रस्त भागाचा सविस्तर report ही पाठवला जाणार आहे. NDRF अंतर्गत वाढीव मदत मिळावी असं गृहमंत्र्यांना पत्रक देण्यात आलेलं आहे. कालच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी Amit Shah भेटून त्यांना निवेदनही दिलेलं आहे. त्यानंतर आता केंद्राची एक समिती Maharashtra चा दौरा करणार आहे. ज्या ज्या भागामध्ये पुरानं सगळ्यात जास्त नुकसान झालंय त्या भागाचा दौरा केला जाईल. तर राज्याकडून केंद्रालाही लवकरच नुकसानीचा अहवाल दिला जाईल. केंद्राकडून मदतीची अपेक्षा आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्री devendra fadnavis Delhi ला दाखल झालेले आहेत. कालच Amit Shah निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे आता केंद्राकडून काही ठोस अशी मदत राज्याला मिळते का या परिस्थितीत केंद्राची मदत खूप महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीने पावलं उचलली जात आहेत आणि त्यातच आता केंद्राची समिती Maharashtra मध्ये येऊन या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करणार आहेत आणि NDRF तर्फे काही भरीव मदत मिळावी यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. केंद्रातील समितीला सविस्तर अहवाल राज्यातर्फे सोपवला जाईल.